नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मुंबई येथे माविआचे जोडे मारो आंदोलन. ठाकरे, पवार, पटोले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा आंदोलनामध्ये सहभाग. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट या ठिकाणी असलेला पुतळा कोसळला. त्याचा निषेध नोंदवत महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात येत आहे. सव्वीस ऑगस्टला ही घटना घडली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. याच घटनेचा निषेध म्हणून आज मुंबई येथे जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहे. महाविकास आघाडी या प्रकरणी आक्रमक झाली आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहेत. आम्ही त्यांचा झालेला अपमान खपवून घेणार नाही, असे म्हणत जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत सर्व कार्यकर्ते गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना झाले. शिवद्रोहींना माफी नाही, गद्दारांना माफी नाही, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या आंदोलनामध्ये खासदार शाहूराजे हे देखील उपस्थित होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी!
अशा साऱ्या बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.